नमस्ते माझ्या परिवारांनो, आज मलाईपासून तूप काढणार आहे मी. सासवलेली मलाई फ्रीजमध्ये, तरी मी पहिले पाच दहा मिनटं काढून ठेवली, थोडीशी नरम झाली, सॉफ्ट. तर याच्यात इरजण ते काहीच टाकलेलं नाही मी, तरी पण छान तूप निघतं आहे. हे बघा, अशी सगळी मिक्स तोडून घ्या, मिक्स करून चमच्याने. बघा कशी मलाई साचलेली. ही पंधरा वीस वीस दिवसाची मलाई आहे. हे बघा, तर मी बेलनने काढणार आहे, लाटण्याने ना मिक्सरमध्ये ना काहीच ना काहीच. तर तुम्ही पण खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. आरामशीर जास्त आणि तूप पण जास्त निघल्या जातं, त्याचा कचरा कमी निघतो आणि तूप जास्त निघतं. तर मी इरजण ते काहीच टाकत नाही, थोडंसं पाणी टाकू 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 हे असं हलू हलू घ्या मिक्स करून. फक्त हलवायचं, फक्त उलटं हलवीत नाही राहायचं. जे आपण एक साईडनेच ठेवलं तीच एक साईडने करीत राहायचं, असं गोल फिरवीत राहायचं बस. खूप छान पद्धत ही, मला अशीच आवडते पद्धत काढायला. तर तूप पण जास्त निघतं. हे बघा, सगळं त्याच्यातलं पाणी दूध जे आहे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं दूध. हे असं काढीत राहा. हे बघा कसं मिक्स झालं आहे, खोव्यासारखं पडतंय. बघा खोव्यासारखं झालं आहे. हे बघा, खूप छान निघतंय असं तूप. अगं कसं पाणी सुटलंय बघा, दूध सगळं दूध मला इथलं निघून आलंय. आपण काढून ठेवतो तर त्याच्यातलं सगळं दूध बाहेर आलंय. हे बघा, आता गोळे असे चांगले गोळे बनवा आणि सगळं त्याच्यातलं पाणी जे दूध आहे सगळं असं दाबू दाबू सगळं व्यवस्थित काढा. हे बघा, चांगलं दाबू दाबू काढा जोरात. इतकं छान तूप निघतंय, खूप छान निघतंय. खूप सोपी साधी पद्धत आहे, जास्त भांडे भरवायची पण गरज नाही आहे, काही नाही. बघा कसे गोळे निघलाय. हे बघा गोळा. मी नेहमी अशी मलाई सासून फ्रीजमध्ये बनवते, त्याच्यात काहीच ताक इरजण काहीच टाकत नाही मी. हे बघा, जास्त तूप निघतं उलटं असं छान. हे बघा, इतकं पाणी निघलं त्याच्यातलं दुधाचं. हे बघा, तीन गोळे निघले चांगले मोठे मोठे. आता मी गॅसवर ठेवणार आहे. हे बघा, गॅसवर ठेवलं आहे. हे बघा, वेगळं चाललं आहे सगळं. असं हा हलवीत राहा, थोडेसे वितळा ते.
नाही तर खाली जळल्याने जाणार. तर थोडे थोडे हलवीत राहा असे मधून मधून. एका जागेवर ठेवले तर ते जळतील खाली. हे असं मधून थोडंसं थोडंसं ढवळत राहा, तर खाली जळणार नाही. नाही तर बऱ्याचदा तुपात जळल्याचा वास येत असतो. हे बघा कसं छान झालंय बघा, किती तूप निघालंय. ह्याच्यात जास्त तूप निघतं बघा, कसं सुंदर निघलं जास्त. चांगलं उकळून घ्या आणि जसा असं थोडासा ब्राऊन यायला लागला तर गॅस कमी करा, कारण जळणार नाही जास्त आणि तो पण व्यवस्थित जास्त निघन. ते सगळं वरचं वरचं जो कचरा आहे हा पण थोडासा त्याच्यात तूप असतं ते पण निघून जातं. तर असं झालं तर तुम्ही लगेच मीडियम गॅस करा, जास्त फुल नाही कमी पण नाही. हे बघा हा कचरा खाली बसला, गॅस बंद केला मी. हे बघा कसं तूप आलंय वरती वरती. ते असं चाळून घेते मी एक काचेच्या बॉटलमध्ये. थंड झाल्यावर गरम गरम टाकू नका काचेच्या बॉटलमध्ये, नाही तर काच तडकल. तर हे असं गार झालं आहे, त्याच्यानंतर मी बॉटलमध्ये टाकलं जे तूप आहे माझे तुपाची. बघा किती तूप निघलं आहे. पंधरा वीस वीस दिवसाची मलाई ती अर्धा किलोच्या वर तूप निघलेलं आहे माझं, पाऊण किलो. तर नक्की बनवाय अशी तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगत जा कशा वाटतात माझ्या रेसिपी आणि मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा इतकं तूप निघलं छान, पिवळं धम्मक आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.